दंगेखोरांची धरपकड सुरू, कळवण पोलिसांची धडक कारवाई, धिंड काढत नेले न्यायालयात. 3 दिवसांची पोलीस कोठडी, 14 दंगेखोर ताब्यात, दंगेखोरांमध्ये भीतीचे वातावरण. कळवण दिनांक 11. तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी चर्चेत असलेल्या बेपत्ता शेतमजूर प्रकरणानंतर कळवण पोलीस स्टेशनवर दगडफेक करणाऱ्या दंगेखोरांवर आता पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. आज दिनांक 11 ऑक्टोबर शनिवारपर्यंत 14 दंगेखोरांना ताब्यात घेतले आहे. त्यांना कळवण न्यायालयात हजर केले असता अधिक तपासकामी 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या कारवाईमुळे दंगेखोरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेक संशयित फरार झाल्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी सांगितले. बेपत्ता शेतमजुराच्या शोधासाठी नातेवाईक व समाज बांधवांनी पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडत अपहरण व ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी उग्र आंदोलन करीत पोलीस व ठाण्यावर दगडफेक करीत पोलीस गाडीच्या काचा फोडल्या होत्या. त्यामुळे शेतमजुराला शोधण्यासाठी पोलिसांनी 5 पथके तयार करून त्यास त्याच्याच घरातून ताब्यात घेत नाटकीय घडामोडींवर पडदा टाकला होता. आता कळवण पोलिसांनी पोलीस ठाण्यावर दगडफेक, तोडफोड करीत हैदोस घालणाऱ्या समाजकंटकांच्या मुसक्या आवळण्याची धडक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत आतापर्यंत 14 अटक करण्यात आली आहे. आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी दुपारी कळवण न्यायालयात हजर केले असता अधिक तपासकामी 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या कारवाईमध्ये आरोपी बाळू माळी राहणार बापू जाधव, विकास सोनवणे, सचिन वाघ, गणेश सूर्यवंशी, करण पवार, सचिन पवार, सागर शिंदे, नितीन बागुल, कृष्णा पवार, सुनील जाधव, योगेश जाधव, सागर जाधव, कैलास सोनवणे यांना कळवण पोलिसांनी अटक केली आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी कळवण तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. यामुळे दंगेखोरांचे धाबे दणाणले आहे. सदरच्या कारवाईत संबंधित आरोपींवर गुन्हा रजिस्टर नंबर 255/2025 नुसार भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 61(2), 132, 121, 121(2), 118(1), 118(2), 190(2), 191(2), 126 तसेच सार्वजनिक संपत्तीस हानी प्रतिबंधक अधिनियम 1984चे कलम 3 सह फौजदारी कायदा सुधारणा 1932चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह पोलीस कर्मचारी करीत आहेत.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.